तर मित्रांनो, आपल्याला आता कांद्याची पात करायचे. तर ही बघा, कांद्याची पात चिरून घेतलेले मस्तपैकी आणि त्याच्यात पाणी टाकलेलं आहे धुवायला आणि मग धुवून झालेली आहे हे बघा. आणि कढई ठेवलेली आहे. कढईत तेल टाकायचं नाही, कारण कांद्याची पात पाणी सोडते म्हणून. तर आता आपण अशी घट्ट अशी अशी हे करून आणि आपण या कढईत टाकायची. या प्रकारे भाजी बनवून पहा, लई छान लागते. तर आपल्याला कांद्याची पात सुकी करायची आहे. तर मित्रांनो, मी पूर्ण कांद्याची पात टाकून घेतलेले आणि गॅस असा आपल्याला फुल ठेवायचा आहे, कारण पाणी लई सोडते ही भाजी. अशी उलटणी घ्यायची. तर बघू शकता पाणी किती सोडते, किती सोडलेलं आहे हे. म्हणून आपण तेल नाही टाकायचं पहिले, पहिले पाणी सुकून द्यायचं, नंतर तेल टाकायचं आणि शेंगदाणा शेंगदाणे आणि लसूण आणि लाल मिरचीचं आपण याच्यात मिक्सर मिक्स करून वाटण टाकायचं. तर मित्रांनो, बघू शकता पाणी सुकलेलं आहे. आता आपण तेल टाकतोय त्याच्यात, असं तेल टाकायचं. गॅस बारीक करूया आपण आणि मिरची टाकून घेऊया, मिरची टाकून घेऊया बघा वाटण.